घेऊन आहोत आपण. यानंतर पुढे पाहणार आहोत, राज्यात आपली सत्ता आली तर मंत्रिमंडळात गडचिरोली लोकसभा क्षेत्रातील आमदाराला नव्हे तर चंद्रपूर जिल्ह्यातील आमदाराला मंत्रिपद मिळावं यासाठी प्रयत्न करणार असल्याचं विधान खासदार प्रतिभा धानोरकर यांनी केलं आहे. राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचं नाव न घेता त्यांनी केलेल्या या विधानाची चर्चा होते. दुसरीकडे आपल्याला तिकीट मिळू नये आणि आपला विजय होऊ नये यासाठी जिल्हाध्यक्ष आमदार सुभाष धोटे यांना सुपारी देण्यात आल्याचा गंभीर आरोपही त्यांनी केला. पैशाचा आमिष दाखवण्यात आल्याचा धक्कादायक खुलासाही त्यांनी केला. आगामी विधानसभा निवडणुकीची लोकसभा क्षेत्रातील सर्व सहा तिकीटं आपण वाटणार असल्याचं धानोरकर उत्साहाच्या भरात म्हणाल्या.
अरुण भाऊने या ठिकाणी सांगितलं की ज्या पद्धतीने सुभाष भाऊला सुद्धा सुपारी देण्याचा प्रयत्न आमच्याच पक्षातील लोकांनी केला की काही करा पण प्रतिभा धानोरकरला तिकीट भेटली नाही पाहिजे, तुम्ही तिकीट घ्या म्हणजे जेणेकरून सुधीर मुनगंटीवार हा घरी बसल्या निवडून आला पाहिजे. पण ज्या पद्धतीने सुभाष भाऊ सुरुवातीपासून माझ्यासोबत होते आणि त्यांनी शब्द दिला की जिचा नैसर्गिक हक्क आहे मी कायम तिच्यासोबत राहील, आणि त्यांनी त्यांचा तो शब्द शेवटपर्यंत पाळला. अनेक लोकांनी त्यांना पैशांनी देखील मॅनेज करायचा प्रयत्न केले पण ते कोणाच्या अशा खोट्या आश्वासनाला विकले गेले नाही आणि त्या पद्धतीचा विश्वास त्यांनी माझ्यावरती दाखवला. या क्षेत्राची आमदार म्हणून सगळ्यांच्या तिकिटा मलाच वाटायचे आहे आणि तिकिटा वाटत असताना तिकिटा तर देईलच पण मंत्रिपद नक्की सुभाष भाऊला भेटलं पाहिजे याच्यासाठी देखील मी प्रयत्न करेल. कारण माझ्या तिकिटाच्या वेळेस मला माहित आहे की अनेक आमच्या पार्टीतल्या लोकांनी विरोध केला.
दरम्यान सुभाष धोटे यांनी धानोरकरांच्या आरोपांचं खंडन केलं. पक्षातील अन्य नेत्यांना तिकीट मागण्याचा अधिकार आहे. जिल्ह्यात काँग्रेस आणि महाविकास आघाडी भक्कम असताना अशा सुपारीचा प्रश्नच येत नाही, अशी प्रतिक्रिया आमदार धोटे यांनी दिली आहे.
सुभाष भाऊ, काल विजयाची रॅली झाली, त्या रॅलीमध्ये जे काँग्रेसचा अंतर्गत वाद होता तो पुन्हा चव्हाट्यावर आला असं दिसत आहे. मंत्रीपद असो तो गडचिरोलीला जाणार नाही, तो चंद्रपूरला येईल आणि यासोबतच साही विधानसभाचे जे तिकीट आहे ते स्वतः मी वाटणार आहे, अशा प्रकारच्या काल प्रतिभाताई भाषणात म्हणाल्या. काय म्हणाल, काय भूमिका आहे?
प्रतिभाताई खासदार झाल्यानंतर राजुरा शहरामध्ये प्रथमतः आल्या. राजुरा तालुका काँग्रेस कमिटीने त्यांचं फार भव्य मोठं स्वागत केलं. लोकांमध्ये फार मोठा उत्साह होता. आणि शेवटी कसं असतं की काँग्रेस हे आमची एकसंघ काँग्रेस आहे. तिकीट वाटपाच्या वेळेस काही कमी असं झालं, काही लोकांना वाटलं की बाबा प्रतिभाताईला तिकीट नाही मिळालं पाहिजे, काही दुसऱ्याला तिकीट मिळालं पाहिजे. तोपर्यंत काँग्रेस अंतर्गत वाद होता. परंतु ज्या दिवशी पक्षाने प्रतिभाताईला तिकीट दिलं आणि जेव्हा चेन्नीथाला साहेब जेव्हा आमच्या चंद्रपूरला प्रचाराला आले तेव्हा काँग्रेसचे सर्व पूर्ण नेते एका ठिकाणी येऊन त्यांनी प्रचार काँग्रेसचं काम केलं आणि कुठेही काँग्रेस ही दुभंगलेली होत नव्हती. चंद्रपूर शहरामध्ये असो, बल्लारशाह शहरामध्ये असो, आम्ही एक संघ एक मतानं एक दिलानं काम केलं असल्यामुळेच प्रतिभाताई या दोन लाख साठ हजारपेक्षा जास्त मतानं विजयी झाले आहे. आणि आता जरी त्यांनी म्हटलं की बा काँग्रेस पक्षाची खासदार म्हणून या लोकसभा क्षेत्रामध्ये तिकीट वाटपाचा अधिकार मला आहे, शेवटी ती खासदार आहे आणि खासदाराचं मत या तिकीट वाटपाच्या संदर्भामध्ये ए I C C म्हणा किंवा एम पी सी सी म्हणा नक्की विचारात घेईल. परंतु असं असते की जरी खासदार जर असले तरी जिल्हा काँग्रेस कमिटी आहे किंवा विरोधी पक्षनेता आहे, प्रदेश काँग्रेस कमिटी आहे, आमचे पर्यवेक्षक आहे, त्यानंतर आमच्या पक्षाची जे काही ऑब्झर्वर्स येतात त्यांचे जे रिपोर्ट्स असते, या सगळ्या बाबीचा विचार करूनच पक्षाचे तिकीट देत असतात आणि खासदाराचं सुद्धा मत विचारात घेतात. आणि खासदाराचं मत एखाद्या वेळेस समजा वेगळं असलं तर मग पक्षश्रेष्ठी जे काही हायकमांड दिल्लीची आहे तिथं आमचा निर्णय होतो, कोणाच्या एकाच्या मतानं काही निर्णय होत नाही. त्यामुळे जरी प्रतिभाताईनं असं म्हटलं असलं तरी शेवटी तिकीट डिस्ट्रीब्युशन हा विषय जो आहे तो महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीची Congress election committee C E C म्हणतो आणि दिल्लीची जी सी ई सी आहे याच्या मार्फतीनंच तो तिकीट मिळते, कोणाच्या एकाच्या मतानं काही तिकीट मिळत नाही.
Haidar Shaikh, news eighteen Lokmat, Chandrapur.